जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची युती झाली आणि राज्यात अनेक ठिकाणी राजकीय समीकरणं बदलली. मुंबईत झालेल्या 2 दिवसापूर्वीच्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये भाजपा शिंदे गटाच्या युतीचा सुपडा साफ झालेला आहे. ही निवडणूक जरी छोटी असली तरी मुंबईत आता विजयाची सुरुवात झाल्याचं हे द्योतक आहे असं मानलं जातं. 9-0ने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे शिलेदार जिंकले असून हा सुपडासाफ कशा प्रकारे झालेला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. मुंबईत झालेली महत्त्वाची निवडणूक त्याने शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण केलेलं दिसत आहे. नेमकं काय झालंय आणि कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी शिवसेना आणि मनसे युती झाल्यापासून अनेक ठिकाणी फटाके फोडले, दिवाळी साजरी झाली. तसेच अनेक ठिकाणी गुलाल उधळून शिवसैनिकांनी, महाराष्ट्र सैनिकांनी आनंद व्यक्त केला. आता तो आनंद व्यक्त गुलाल उधळून करायची वेळ आलेली दिसत आहे आणि त्याची सुरुवात मुंबईतच झालेली दिसत आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या महत्त्वाच्या निवडणुकीत दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळला आणि आता पुढचं टार्गेट हे मुंबई महानगरपालिका आहे. भाजपाच्या गुजरात्यांच्या हातात मुंबई न जाऊ देता आता ती मराठी माणसाच्या मातोश्री आणि शिवतीर्थ येथूनच मुंबईचा कारभार चालणार असं म्हणत या निवडणुकीचा गुलाल उधळला. ती नेमकी कोणती निवडणूक होती ते आपण बघूया. रेल्वेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना, रेल सेना तसेच शिवसेनेची रेल्वे कामगार सेना असं सगळीकडेच कामगार संघटनेत दोन्ही पक्षाचं चांगलं वर्चस्व आहे. त्यामध्ये काल झालेल्या परेल येथील मेकॅनिक इन्स्टिट्यूटच्या ह्या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये 9-0नी उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित असलेली ही संघटना त्यांनी भाजपाचा सुपडा साफ केला. त्यासोबतच शिंदे गटाच्या सर्वच उमेदवाराचं डिपॉझिटसुद्धा जप्त केलं. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी गुलाल उधळला आणि ही निवडणूक जरी मुंबईतील छोटी असली तरी याचे परिणाम मात्र येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसतील असं शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळेच काल झालेल्या या महत्त्वाच्या निकालामध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी मोठा विजय मिळवला आणि सगळीकडेच आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं की निवडणूक छोटी होती, मात्र ठाकरेंच्या शिलेदारांनी प्रत्येक निवडणूक आता गांभीर्याने घेण्याची सुरुवात केली असून आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही असाच भगवा ठाकरेंचा शिलेदार आणि मराठी माणसाचा झेंडा फडकावणार असं सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुढे काय होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक रेल्वेची जरी छोटी असली तरी आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.